नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे वाटाण्याची भाजी. तर छान अशी वाटाण्याची भाजी बनवायची आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथं मी ओला वाटाणा घेतला आहे आणि हा आता मी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर वाटणासाठी इथे मी 2 कांदे घेतले, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि अद्रक. याचं बारीक वाटण करायचं आहे आपल्याला. तर इथं वाटणामध्ये थोडेसे ना वाटाणे पण टाकायचे, थोडेसे टाकते. त्याचं एकत्र वाटण करायचं. त्याचं आता पाणी टाकून आपल्याला बारीक वाटण करायचं. या पद्धतीने वाटण करायचे बारीक. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवून तेल तापवायचे आणि वाटाणे आपल्याला आहे ना फ्राय करून घ्यायचे थोडेसे तेलामध्ये. इथे वाटाणे आता फ्राय झाले, ते एका प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल तापले की त्याच्यामध्ये थोडे जिरे टाकायचे. जिरे छान फुलल्याच्या नंतर याच्यामध्ये थोडं हिंग टाकायचे. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं मसाला, तर ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर इथे मी लाल तिखट घेतलं आहे, धना पावडर, काळा मसाला घेतला आहे, गरम मसाला आणि थोडीशी हळद घेतली आणि काश्मीरी लाल मिरची. सगळं मी अर्धा अर्धा चम्मच घेतलं आहे. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. इथं मसाला आता छान असा फ्राय झाला आहे, पाहू शकता छान असं तेल पण सुटलं आहे. त्याच्यामध्ये ना थोडंसं बेसन पीठ टाकायचं आहे, जास्त नाही, अर्धा चम्मच इथं मी बेसन पीठ टाकले. हे छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जो वाटाणा आपण फ्राय करून घेतला होता तो टाकायचा याच्यामध्ये. आता हे सर्व एकत्र छान असं मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे. भाजी शिजेल इतकीच पाणी टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. त्याच्यामध्ये पाणी टाकू. आता जे मिक्सरचं भांडं होतं ना, मी त्याच्यामध्येच पाणी घेते. पातळ केली तरी चालेल. तर मीडियममध्ये मी भाजी बनवते, जास्त घट्ट नाही जास्त पातळ पण नाही. तर या पद्धतीने आता छान असं शिजवून घ्यायचे. याच्यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचे.
तर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची. याच्यामध्ये सर्वात शेवटी थोडी कोथिंबीर टाकायची. आता भाजी छान अशी शिजवून घेऊ. तर इथे आपली भाजी बनवून तयार झाली. वाटाण्याची छान अशी भाजी तयार झाली. तर एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते, खूप टेस्टी अशी भाजी झाली. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.